नमस्कार, आपण पाहत आहात औरंगाबाद UCN TV news. Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादच्या सेंट फ्रान्सिस शाळेच्या बाजूलाच आपला बाजार आहे. आपणा बाजारच्या पाठीमागे एका 35 वर्षीय युवकाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमध्ये जो मयत आहे तो आहे सुरेश उंबरकर व जो आरोपी आहे तो आहे सचिन जाधव. सुरेश व सचिन हे दोघेही मित्र आहेत. मित्र आहे, त्यामुळे छोटी मोठी कुरबुर दोघांमध्ये होतीच. सचिन जाधव यांनी सुरेश याच्याकडे काही रक्कम उसनी मागितली होती, परंतु सुरेशने ती रक्कम देण्यास नकार दिला. याचा राग मनात धरून सचिन याने सुरेशचीच गाडीवर बसून SFS येथे गेला व तेथे सुरेश उंबरकरची गळा चिरून निर्घृण हत्या केलेली आहे. या हत्येचा पोलिसांना कळालं तेव्हा पोलिसांनी आपले सूत्र जवाहरनगर पोलीस स्टेशन व क्राईम ब्रांच यांनी आपले सूत्र हलवले व सचिन जाधव हा जो आरोपी आहे याला अटक केली. अटक करून त्याला चौकशीसाठी व स्थळ पाहणीसाठी जवाहरनगर कॉलनी येथे आणले होते. त्यावेळेस जवाहरनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंभारे सर यांनी मीडियाला माहिती दिलेली आहे.
आज आपण स्थळ पाहणी करण्यासाठी आरोपी आज आपण स्थळ पाहणी करण्यासाठी आरोपी आणलेला आहे. काय कारवाई?
14 ऑक्टोबर 2025 रोजी सुरेश उर्फ बाळू भगवान उंबरकर, वय वर्ष 34 वर्ष, याचा SFS ground आपणा बाजारच्या पाठीमागे खून झालेला होता. त्या ठिकाणी माहिती मिळता आम्ही तात्काळ लगेच पोहोचलो. सर्व टीम पोहोचलेली आहे, पोहोचली. क्राईम ब्रँच वरिष्ठ अधिकारी सुद्धा पोहोचले. त्या ठिकाणी पाहिले असता सुरेश उर्फ बाळू उंबरकर याला कोणीतरी इस्मानी चाकूने मारहाण करून जीवे ठार मारली अशी घटना आमच्या निदर्शनास आली. त्यानंतर आम्ही तात्काळ लगेच आमच्या पोलीस टीम, क्राईम ब्रँचची टीम, त्यानंतर वरिष्ठांनी जे भेटी देऊन दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आरोपीचं नाव निष्पन्न केलं असता त्याचं नाव सचिन जाधव निष्पन्न झाले. त्यानंतर आमच्या सगळ्या टीम रवाना झाल्या आणि त्याला 12 तासाच्या आम्ही शिताफीने त्याला अटक केलेली आहे. त्याला या घटनेबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की पूर्वीचे काही त्यांचे किरकोळ वाद होते त्याच्याबरोबर, तसेच उष्णवारी पैसे मागितले होते, परंतु त्यांनी दिले नाही. या कारणाचा त्याला राग आला म्हणून त्यांनी सुरेश उंबरकेला त्याच्याच गाडीवर बसून घेऊन जाऊन SFS ग्राउंडच्या पाठीमागून त्याला अपना बाजारच्या पाठीमागच्या बाजूला घेऊन गेला व त्याला चाकूने त्याचा गळा चिरून तसेच छातीवर वार करून जीवे ठार मारलेले आहे. आरोपीला पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार सुद्धा रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
याच्यासोबत आणखी कोणी आरोपी आहे का सर?
याच्यासोबत आणखी कोणी आरोपी नाही, परंतु ह्या आरोपी याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच एका गुन्ह्यामध्ये तो फरार सुद्धा होता. तसेच मृतक याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याला अटक करण्यात आलेली होती.
काय नाव सर?
माझं नाव सचिन कुंभार, पोलीस निरीक्षक, जवाहरनगर पोलीस स्टेशन.
थांबा एक मिनिट.